Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
मंगरूळ(पीर अंतर्गत असलेल्या पांगरी महादेव गावातील एकाच कुटुंबातील तिघे जण जागीच ठार. वाशिम जिल्ह्यातील मंगरूळ(पीर) तालुक्यातील स्थानिक पांगरी महादेव गावातील दिनांक 12 जुलै 2024 रोज शुक्रवारला तीन व्यक्ती किसान जिरे यांच्या शेतामध्ये सोयाबीन फवारणी करण्याकरिता गेले असता त्यांची विजेच्या ताराचा धक्का लागून एकाच कुटुंबातील तिघे जना मृत्युमुखी पडल्याचे दिसून आले. माहिती मिळताच गावकऱ्यांनी शेतामध्ये धाव घेऊन पाहणी केली असता तिघेजण मृत्युमुखी पडल्याचे दिसून आले. नाव अशोक माणिक पवार 38 वर्ष वडील, मारुती अशोक पवार मुलगा 20 वर्षे, दत्ताराजू पवार 18 वर्ष पुतण्या. या तिघांचा विजेच्या ताराचा धक्का बसून आकस्मिक मृत्युमुखी पडल्याची घटना घडली असता गावातील सर्व गावकऱ्यांनी एकच गर्दी करून हळहळीचे वातावरण पसरले असून 700 लोकच्या वस्तीच्या पांगरी गावात तसेच परिसरात शोककळा पसरली असून झालेल्या घटनेबद्दल दुःख व्यक्त केल्या जात आहे. पुढील तपास संबंधित डिपार्टमेंट व पोलीस प्रशासन करीत आहे. वाशिम जिल्हा प्रतिनिधी विजय खंडार.